जय भीम. मी स्वप्नील राजेंद्र जवळगेकर, वंचित बहुजन आघाडी, कुर्ला. मागच्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र निवडणुका ज्या विधानसभेच्या झाल्या, त्या मतदानाच्या आकडेवारीमध्ये जो तफावत होता किंवा जो घोटाळा होता, त्याच्या विरुद्ध ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि मुंबईचे अध्यक्ष चैतन अहिरे यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्या याचिकेवरती दोन सुनावण्या झाल्यानंतर मागच्या 2 दिवसापूर्वी ती याचिका फेटाळली. तसेच या ठिकाणचे पुरोगामी, स्वतःला पत्रकार म्हणून घेणारे जे काही पत्रकार आहेत, विचारवंत आहेत आणि कार्यकर्ते जे स्वतःला म्हणून घेतात, विद्वान कार्यकर्ते, ते कार्यकर्ते याच्यावरती खिल्ली उडवत होते किंवा याच्यावरती टीका करत होते. आणि तेच कार्यकर्ते मागच्या आठवड्याभरापूर्वी राहुल गांधी यांनी दिलेल्या स्टेटमेंटवरती किंवा एका पत्रकामध्ये छापून आलेल्या लेखवरती चांगलं विश्लेषण करत होते आणि मोठमोठ्याने ओरडत होते की निवडणूक आयोग कशा पद्धतीने घोटाळा करते. परंतु पूर्ण काँग्रेस पक्षामध्ये, राष्ट्रवादी पक्षामध्ये, यांच्यामध्ये वकिलांची फौज असताना, यांच्यामध्ये वकिलांचं संघटन असताना देखील कुठलाही पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव ठाकरे यांचा शिवसेना असेल, यांनी न्यायालयात जायचं हिंमत दाखवली नाही. ती हिंमत वंचित बहुजन आघाडीने दाखवली आणि त्यांना असं वाटतं की हे फेलियर आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रशासनावरती आणि ह्या यंत्रणेवरती जर दबाव आणायचा असेल तर आपल्याला न्यायालय हा पर्याय आहे. आज मुंबई उच्च न्यायालयाने जर ती याचिका फेटाळली असेल तरी आम्ही येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत आणि हा लढा कायम राहणार आहे. तर हा लढा आम्ही फक्त तोंडी बोलून संपवत नाही, तर कागदोपत्री तो लढा आणतोय आणि तो लढा यशस्वी करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. युवा नेतृत्व आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे रस्त्यावरची लढाई लढतायत. संपूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते रस्त्यावरती लढाई लढतायत. स्वतः बाळासाहेब आंबेडकर काळा कोट घालून न्यायालयात लढतायत. परंतु इथले काँग्रेस, राष्ट्रवादीचे जे काही लोक आहेत ते गप्पपणे बसलेले आहेत. आणि याच्या सगळ्यात महत्वाचा जर मुद्दा आहे, बाळासाहेबांनी जर कोणाला याच्यामध्ये टार्गेट केलं असेल किंवा एक महत्वाचा पॉईंट जे जे बाहेर आलं असेल, 6 नंतर जे झालेलं मतदान आहे हा आपला महत्वाचा पॉईंट आहे आणि त्याच्यामध्ये आरओंना टार्गेट केलंय, जे इलेक्शनचे विधानसभा वाईज जे चीफ आहेत त्यांना याच्यामध्ये टार्गेट केलंय. तर ह्या सगळ्या गोष्टीतनं अजून एक गोष्ट महत्वाची आहे, येणाऱ्या काळामध्ये जे अधिकारी आहेत ते किमान स्वतः दबावाखाली आणि चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न तरी करतील. कुठल्याही लढा वाया जात नसतो. त्या लढ्यातनं कार्यकर्त्यांना बळ मिळत असतं, लोकांमध्ये जागृती येत असते आणि यंत्रणेवरती दबाव होत असतो. आणि हा दबाव आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलंय आणि हा लढा इथंच संपणार नाहीये, तर यापुढे देखील हा लढा सुप्रीम कोर्टात चालणार आहे आणि वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती आणि न्यायालयीन लढाई लढणार आहेत. तर मी इथल्या विद्वानांना आणि स्वतःला मोठे नेते, कार्यकर्ते म्हणून घेणाऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही तुमच्या नेत्याला किमान न्यायालयात तरी जायला सांगा, तुमची याचिका तरी दाखल करायला सांगा किंवा लढा लढायला सांगा. फक्त सोशल मीडियावरती आणि मीडियावरती येऊन न्यायालयीन लढा किंवा एखाद्या व्यवस्थेच्या विरुद्ध लढा उभा राहत नाही, तर प्रत्यक्षात त्या लढाईत सहभागी व्हावं लागतं. आणि प्रत्यक्षात लढाई ही वंचित बहुजन आघाडी या संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव लढते, हे या माध्यमातून दिसून येत आहे. एवढंच बोलताना थांबतो. जय भीम, जय भारत.